हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगतात. आज पुन्हा मी लाईव्ह यासाठी येत आहे की बरेच जण आपल्या या सॉफ्टवेअरला यूज करून चांगल्या प्रकारे Profit कमवतात आहे. काही जणांनी मला स्नॅपही पाठवलेले आहेत आणि त्यांचा बेनिफिट बघून मला खूप चांगलं वाटते आहे, कारण आज मी दहा जणांना जे सॉफ्टवेअर दिले होते त्यानंतरही काही जणांनी परचेस केलेले आहे. तर सध्या काही लोक टेस्टिंग करतात आहे सॉफ्टवेअरची, खूप चांगली गोष्ट आहे. Back testing is very important. आणि आज आपण काही अशा गोष्टी पाहणार आहोत की एंट्री कुठं होणार, कारण बरेच जण कन्फ्यूज आहेत की एंट्री कुठं घेतली पाहिजे. तर चला आपण आपल्या चार्टवर जाऊया आणि बघूया एंट्री कुठं घेतात. तर आपला हा बँक निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट आहे आणि या चार्टमध्ये आपल्याला तिन्ही लेवल आपण सेट करून घेतलं आपल्या सॉफ्टवेअर थ्रू आणि आपल्या सॉफ्टवेअरमध्ये जनरेट लेवलने आपण ह्या लेवल्स घेऊन घेतलेल्या आहे. तर या ठिकाणी वरची लेवल जे आहे ते शेहेचाळीस हजार आठशे सदुसष्ट पॉईंट सत्तर, सेंटर लेवल आहे आपले शेहेचाळीस हजार सहाशे एकोणनव्वद पॉईंट पासष्ट आणि सपोर्ट लेवल आहे आपले शेहेचाळीस पाचशे अकरा. नंतर आपण नो ट्रेड झोन सुद्धा काढून घेतलेला आहे आणि आता आपण बघणार आहोत, विश्लेषण करणार आहोत की आज बऱ्याच जणांनी पैसे काढले आणि आपल्या ट्रेडमध्ये सी ट्रेडमध्ये सुद्धा आणि पी ट्रेड सुद्धा. तर मी पी ला सुद्धा काढले आहे आणि सी ला सुद्धा मी आता या ठिकाणी पेमेंट काढलेलं आहे. तर या ठिकाणी थोडासा बघण्याचा भाग आहे. मी निफ्टीमध्ये पी मध्ये पेमेंट काढलं आणि बँक निफ्टीमध्ये मला तसा चान्स मिळाला नाही, तर आपण ते बघूया की कुठं मी या ठिकाणी एंट्री केली आणि आपणही कुठे एंट्री करू शकतो. त्या ठिकाणी आपला ट्रेड झोन जो आहे, नो ट्रेड झोन, तो आहे शेहेचाळीस हजार सातशे चार ते शेहेचाळीस हजार सातशे शहाऐंशी या दरम्यान. नो ट्रेड झोनच्या दरम्यान आपल्याला नो ट्रेड झोन यासाठीच दिलेला आहे की इथून आपण वरती किंवा खाली म्हणजे सी किंवा पी घेऊ शकतो. तर ते कन्फर्मेशन आपल्याला कुठून मिळेल? आता बघा, पाच मिनिटाची कॅन्डल आली आहे. पाच मिनिटाची कॅन्डल तर आपण क्लोज होऊ देतो. नंतर पहिली ग्रीन कॅन्डल निघालेली आहे, परंतु ग्रीन कॅन्डलनी ब्रेक तर केला, परंतु दुसरी जी कॅन्डल आहे त्यांनी आपल्या पहिल्या कॅन्डलचा म्हणजे नऊ वाजून वीस मिनिटाच्या कॅन्डलचा हाय ब्रेक केलेला नाही आहे आणि ती ग्रीन नाही आहे. तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळेस आपला नो ट्रेड झोन एखादी कॅन्डल तोडते आणि वरती क्लोज होते किंवा खाली क्लोज होते. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याची दुसरी कॅन्डल त्याच कलरची आपल्याला बघायची. तर आता बघा, पाच मिनिटाची कॅन्डल पहिली ग्रीन, दुसरी रेड आलेली आहे, पण रेडच्या खाली दुसरी कॅन्डलनी दुसऱ्या कॅन्डलचा म्हणजे नऊ वाजून पंचवीस मिनिटाच्या कॅन्डलचा लो तोडलेला नाही आहे, पुन्हा ग्रीन आली आहे, म्हणजे माझा इथं सेटअप बसत नाही. नंतर दुसरी कॅन्डलनी हाय आपलं नो ट्रेड झोन तोडलेला आहे आणि तिथून मार्केट खूप वरती जाऊन या ठिकाणी कॅन्डलनी क्लोज केलेला आहे, परंतु दुसरी कॅन्डल रेड आलेली आहे, म्हणून इथे आपला सेटअप बसत नाही. मग सेटअप कुठं बसणार, आपल्याला ग्रीन कॅन्डल पाहिजे. तर ग्रीन कॅन्डल आपल्या नो ट्रेड झोनच्या वरती क्लोज झालेली आहे, क्लोज झालेली आहे. तर मी या ठिकाणी एंट्री केलेली आहे नऊ वाजून पंचावन्न मिनिटाच्या कॅन्डलला. तर बघा आपल्याला आपल्याला काय आहे की नो ट्रेड झोनच्या वरती जी ग्रीन कॅन्डल आहे तिचा पहिल्या कॅन्डलच्या हाय तोडलेला आहे, रेड कॅन्डलचा हाय तोडलेला आहे आणि इथे आपली एंट्री झालेली आहे नऊ वाजून पंचावन्न मिनिटाच्या कॅन्डलला आणि टार्गेट आहे आपली रेजिस्टन्स. आता या ठिकाणी मी या ठिकाणी रेजिस्टन्सचा या ठिकाणी मी माझा ट्रेड क्लोज केलेला होता. त्यानंतरही मार्केट वरती गेलेला आहे आणि इथं सस्टेन झालेला आहे, दिवसभर याच रेंजमध्ये मार्केट फिरत होतं. तर आपल्याला समजलं असेल की एंट्री कुठं घ्यायची आहे. तर आपल्याला पुन्हा आता आपण निफ्टीमध्ये जाऊया. निफ्टीमध्ये आपण या ठिकाणी टाकूया. तर निफ्टी फिफ्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी मी सर्वात अगोदर बँक निफ्टीमध्ये ट्रेड घेतला नव्हता, मी निफ्टीमध्ये ट्रेड घेतला होता. तर माझं काय झालेलं आहे, या नो ट्रेड झोन आहे. नो ट्रेड झोनची दुसरी कॅन्डलनी नो ट्रेड झोनच्या खाली क्लोजिंग दिली आणि दुसऱ्या कॅन्डलने त्याचा लो तोडलेला आहे. तर मी या ठिकाणी एंट्री घेतली होती आणि स्टॉप लॉस माझा वरती होता या पहिल्या कॅन्डलचा, नऊ वाजून वीस मिनिटाच्या कॅन्डलचा, आणि इथून मी या ठिकाणी क्लोज केलेला आहे. मी पुढे खाली जाऊ दिलेला नाही, मी त्यासाठी फिब रिट्रेसमेंट यूज केलेला होता. या ठिकाणी फिब रिट्रेसमेंट आपण आपल्या लेवलनी काय करत असतो, या ठिकाणी घेत असतो. तर मी या ठिकाणी झिरो पॉईंट दोनशे छत्तीसचा या ठिकाणी मी ट्रेड माझा मी ट्रेड म्हणून बाहेर निघालो. मला जास्त काही पाहिजे नाही, कारण मी या ठिकाणी सध्या टेस्टिंग करत आहो आणि प्रत्येकाने टेस्टिंग करायला पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, इथून मी जास्त या ठिकाणी घेतलेला नाही. त्यासाठी मी काय करताय, सेन्सिबलमध्ये ओ आयचा मदतही मी घेत असतो. तर या ठिकाणी त्या ओ आयनुसार मी या ठिकाणी काय केलं आहे, माझा ट्रेड बाहेर, माझ्या ट्रेडमधून मी बाहेर निघालो. पुन्हा या ठिकाणी ग्रीन ग्रीन आणि पहा या ठिकाणी पहिली कॅन्डल या ठिकाणी नऊ वाजून पन्नास मिनिटाची आणि दुसरी कॅन्डल जी आहे यांनी काय केलं, या ठिकाणी क्लोज केलेला आहे आपल्या नो ट्रेड झोनच्या वरती आणि दुसरी कॅन्डलही हिरवी निघाली आहे. तर मी काय केलं की अगोदरच्या कॅन्डलचा हाय म्हणजे ही नऊ वाजून पंचावन्न मिनिटाचा जो कॅन्डल आहे त्याचा हाय जसाही या ग्रीन कॅन्डलने तोडला, मी इथं एंट्री घेतली आणि माझं पहिलं टार्गेट होतं रेजिस्टंट आणि इथं मी बाहेर निघालेलो आहे. निफ्टीमध्ये नंतर मी ट्रेड घेतलेला नाहीये, मी आज दोनच ट्रेड घेतले होते आणि त्यामध्ये मी जवळपास एक तीन साडेतीन हजार रुपयापर्यंत Profit कमवलेला आहे. तर या ठिकाणी पुन्हा इथं सस्टेन झाला आणि वरती मार्केट गेलं. तर आज चांगल्या प्रकारे निफ्टी चांगल्या प्रकारे वरती गेली आणि निफ्टीने या ठिकाणाहून आपला वरती प्रवास केलेला आपल्याला दिसतो आहे. या ठिकाणी बघा आपल्याला वरची लेवलला यांनी आपला जो लेवल आहे या वरच्या लेवलला तरी टच झालेला आहे. आता ही कोणती लेवल आहे तर या ठिकाणी मी ज्यावेळेस आपला फिब यूज केला आहे त्यावेळेस माझं वरचं टार्गेट कोणतं होतं या ठिकाणी आणि ते टार्गेट सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. पण हे टार्गेट बँक निफ्टीमध्ये कंप्लीट झालेलं नाहीये. तर मी आज बँक निफ्टीकडे जास्त वॉचिंगवर होतो, निफ्टी फिफ्टीमध्ये नव्हतो. त्यामुळे निफ्टी फिफ्टीमध्ये आज मी खेळलेलं एकच ट्रेड मी त्यामध्ये घेतला आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा एकच ट्रेड घेतलेला आहे आणि मी प्रॉफिटमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला समजलं असेल की ज्यावेळेस आपला नो ट्रेड झोन क्लोज होतो म्हणजे तिच्यावरती एखादी कॅन्डल क्लोज होते आणि दुसरी कॅन्डल निघते, ती पहिल्या कॅन्डलचा हाय तोडतो किंवा जर खाली असेल तर लो तोडतो. तर अशा ठिकाणी आपण एंट्री घेतली पाहिजे. तर आपल्याला हे समजलं असेल आणि कोणाला काही प्रॉब्लेम्स असतील तर पुन्हा हा व्हिडिओ रिपीट करा. मला भरपूर जणांचे फोन येत आहे की सर कसं करायचं काय करायचं. माझ्या मते ते लोक व्हिडिओ बघत नाहीये म्हणून. आणि एक दुसरी गोष्ट आहे, माझ्याकडून भरपूर लोकांनी सॉफ्टवेअर परचेस केला परंतु भरपूर लोकांकडे कम्प्युटरच नाही. तर मी त्या लोकांना सुद्धा सांगू इच्छितो जो माझा व्हिडिओ बघतात आहे, तर आमचा सॉफ्टवेअर म्हणजे जे आराध्या सॉफ्ट लिमिटेडचा सॉफ्टवेअर जो आहे हा फक्त आणि फक्त कम्प्युटरवरच चालतो आणि त्याला मायक्रोचा मायक्रो अनेबल्ड पाहिजे, जे मोबाईलमध्ये किंवा टॅबमध्ये अवेलेबल नाही आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे की अशा लोकांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा सॉफ्टवेअर फक्त आणि फक्त मोबाईलवर कॉम्प्युटरवरच चालतो, मोबाईलवर नाही. त्याची सर्वांनी दक्षता घ्यावी. म्हणजे मला पेमेंट पाठवल्यानंतर मलाही व्यवस्थित वाटत नाही, ते म्हणतात की माझ्याकडे मोबाईल आहे. तर त्यांनी ज्यांनी घेतलेला माझ्याकडून परचेस केलेला आहे त्यांनी कॉम्प्युटरवरती लेवल्स काढाव्या. एका जणाले मी आता एका जणांना मी माझ्या लेवल्स पाठवलेले आहे. आणि मी आता लेवल्स कसं आहे की मार्केटमध्ये एक वेळेस आल्यानंतर आपण सहसा आपलाच फायदा पाहत असतो, त्यामुळे दुसऱ्यांना लेवल पाठवायला तेवढा वेळ मिळत नाही. त्या दोन चार सेकंदामध्ये भरपूर मार्केट वरती जाऊ शकते, खाली येऊ शकते. त्या कारणाने माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की हे सॉफ्टवेअर फक्त कॉम्प्युटरवर चालते, त्याच लोकांनी मला हे सॉफ्टवेअर मागावे. आणि एक विशेष की या सॉफ्टवेअरला माझा व्हिडिओ लॉन्च झाल्यानंतर पाच मिनिटाच्या आत दहा लोकांनी हे सॉफ्टवेअर फ्रीमध्ये घेतलेलं आहे आणि त्यानंतर जवळपास एक पंधरा लोकांनी माझं सॉफ्टवेअर आतापर्यंत घेतलेलं आहे आणि त्यांचे फीडबॅकही आता येत आहे. काही लोक बॅक टेस्टिंग करत आहे. तर खूप चांगल्या प्रकारे आपल्या सॉफ्टवेअरचा रिझल्ट येतो आहे. टार्गेटवर काम सुरू आहे. तर अपडेशन आपल्याला सर्वांना मिळेल आणि तुम्ही मला कमेंट्स वगैरे करून मला सुचवू शकता की कशा पद्धतीने हे करायचं आहे. तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि सर्वांना लाईक आणि कमेंट करायला लावा. आणि तुम्ही जेवढीही लोक मला सबस्क्राईब केलेले आहे त्यांनीसुद्धा प्रत्येकाला हा व्हिडिओ व्हायरल करा, त्यांनासुद्धा सबस्क्राईब करायला आणि कमेंट आणि लाईक करायला विसरू नका असं सांगा. धन्यवाद.